पत्रकार मित्रांचे वैभववाडी तालुक्यातले सर्व आमचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख सरवणकर साहेब असतील, आमचे युवा सेनेचे सरचिटणीस स्वप्नील धुरी असतील, तालुका प्रमुख रोहित पावसकर असतील, गणेश पवार आणि सर्वच आमचे पदाधिकारी असतील. आज वैभववाडी तालुक्याचा आमचा आज जिल्हा परिषदची एक महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली आणि त्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर आम्ही उद्यापासून एक गाव दौरे चालू करतो आहे आणि पहिली कोकिसरा जिल्हा परिषदच्या बैठका आम्ही या निमित्ताने चालू करणार आहोत. आणि प्रत्येक गाव वाईज, बूथ वाईज कशी कमिटी नेमून आमचा बूथ कसा सक्षम होईल याच्या दृष्टीने आमची व्यूहरचना असेल आणि त्या दृष्टीने आम्ही तयारी चालू केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कालच तुम्हाला माहिती आहे की इथले स्टंटबाज आमदार काल परत एकदा स्टंट करून वैभववाडी स्थानकामध्ये स्टंट करून गेले. काल तिथे चिखल होतो, तिथे एस टीवर एस टीच्या स्टँडमध्ये कुठची सुविधा नाही, वैभववाडी एस टी सुविधा नाही म्हणून जे अधीक्षक आहेत, डी सी आहेत आपले कणकवलीतले अभिजित पाटील यांच्यावरती ते आग पाकड करून गेले. खरं म्हणजे हे सत्तेत आहेत की विरोधक आहेत हाच मुळात प्रश्न खरं म्हणजे लोकांना पडलेला आहे. यांची स्वतःची जबाबदारी होतीच की अधिकाऱ्यांची जबाबदारी आहेच, पण एक आमदार म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही काय काम केलं ह्याची जबाबदारी तुमची होती. खरं म्हणजे ह्या तालुक्यामध्ये किंवा ह्या पूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये चिखल जो झाला आहे तो भ्रष्टाचाराचा चिखल झाला आहे आणि तो भ्रष्टाचाराचा चिखल हा आमदार नितेश राणे यांनी केलेला आहे ठेका ठेकेदारांच्या संगनमताने. आणि सर्वच ठेकेदार आज आज तुम्ही बघितलं असाल की कुठचंही काम याच्यामध्ये कॉम्पिटिशन राहिलेलं नाही. सगळी कामं अधिकारी वर्ग असेल आणि आमदार नितेश राणे असेल या संगनमताने मॅनेज होतात आणि एक एकच कॉन्ट्रॅक्टर तिन्ही टेंडर टाकले जातात आणि त्या टेंडरमध्ये कुठचंही काम बऱ्यापैकी कामं म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के कामं ही त्याच रेटला भरली जातात किंवा अबोव्ह भरली जातात. त्यामुळे सगळ्यात मोठा भ्रष्टाचार ह्या कणकवली मतदारसंघामध्ये कोणी केला असेल तर ते त्याचं नाव आहे आमदार नितेश राणे आणि हे सर्व ठेकेदारांच्या संगनमताने चाललेलं आहे. खरं म्हणजे जेव्हा एस टीचा बसस्थानकाचा विषय येतो, गेली दहा वर्ष हा बसस्थानकाचा विषय तसाच आहे. किती वर्ष झाली तुम्हाला तुम्ही एकदा ह्याचा माझ्या मते दो दोन एक दीड वर्षापूर्वी नारळ फोडलेला होता आणि इथे कॉन्क्रीटकरण होणार, इथे डांबरी रस्ता होणार, इथे एस टी स्टँड मंजूर झालेला आहे म्हणून तुम्ही नारळ फोडला. त्याच्यानंतर ह्या दोन वर्षात काय झालं? ते अधिकारी तर इथे नाही आहेत, त्यावेळी तर पाटील नव्हते, त्यावेळी तर दुसरा अधिकारी होता, तुम्ही नारळ फोडलात. मग नारळ फोडणाऱ्याची जबाबदारी नाही आहे का आमदाराची आहे का इथे एस टी स्टँडचं काम पूर्ण होणं? हा सगळ्यात मोठा फसवागिरीचं काम कोण करत असेल तर आमदार नितेश राणे करतात. पूर्णपणे ह्या भ्रष्टाचाराचा चिखल ह्या मतदारसंघामध्ये झालेला आहे. ते आज गाव दौरा करण्याची वेळ त्यांच्यावरती पण आलेली आहे. त्यांनी काल कालपासून वाटतं गाव दौरा आपला डिक्लेअर केलेला आहे. या कणकवली मतदारसंघामध्ये मी गाव दौरे करणार आहे. गाव दौरे करण्याची गरजच काय होती की गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही कुठचंही काम नाही केल्यामुळे गाव दौरे करण्याची तुम्हाला गरज आलेली आहे. खरं म्हणजे गाव दौरे करताना तुम्ही फसव्या योजना म्हणजे फसवा आमदार आहे आणि फसव्या योजना तुम्ही गावापर्यंत घेऊन जाणार आहे. ह्या मी परत एकदा सांगतो की महाविकास आघाडीचं सरकार हे त्या दोन महिन्यात शंभर टक्के बसणार आहे आणि आमदार नितेश राणे यांनी दिलेल्या आताच्या लेटरला काडीची किंमत राहणार नाही. त्यामुळे ह्या फसव्या योजनेपासून सर्वांनी गावातल्या लोकांनी सावधान राहावं एवढंच मी सांगेन. कुठच्याही योजना ज्या ह्या हे सांगतील ते कुठच्याही योजना पूर्ण करू शकणार नाहीत, कारण हे महाविकास आघाडीचं येत्या दोन महिन्यात सरकार येणार आणि आमचा पालकमंत्री वै वैभव नाईक यांच्या रूपाने या पा जिल्ह्याला मिळेल एवढंच मी या ठिकाणी सांगेन. खरं म्हणजे ज्या फसव्या योजना तुम्ही घेऊन आता गावामध्ये जाणार आणि फसव्या योजना सांगणार की मी हे काम करतो, मी ते काम करतो, ह्या दहा वर्षात कुठचंही काम त्यांनी मार्गी लावलेलं नाही आहे. फक्त रस्त्याशिवाय कुठचंही काम या ठोस काम या मतदारसंघामध्ये मार्गी लागलेलं नाही आहे. त्यामुळे हा रस्ता हा विषय सर्व सर्वच ठिकाणी होत असतो. म्हणजे कुठचाही मतदारसंघ त्या रस्त्याच्या कामापासून किंवा काँक्रीटच्या गटारापासून वंचित राहत नाही. ती कामं प्रशासन कुठचंही असो ती कामं होत असतात. त्यामुळे त्याच्याशिवाय कुठच्याही ठेकेदारात टक्केवारी मिळ टक्केवारी ज्या ठिकाणी आहे त्याच तीच ठेके यांनी घेतलेले आहेत आणि त्याच तीच कामं झालेली आहेत. त्यामुळे ह्या आमदाराला ह्या विधानसभेवरनं पराभूत करणं एवढंच ह्या मतदारसंघामध्ये राहिलेलं आहे, नाहीतर कुठचाही विकास या मतदारसंघामध्ये या ठिकाणी होणार नाही एवढं आम्ही सांगतो.
Railway reservation.
म्हणजे रेल्वेच्या ठिकाणी त्या दिवशी आमदार गेलेला होता. रे रेल्वेच्या बसस्थानकावरती वैभववाडीत गेलेले असताना इथला रिझर्वेशनचा कोटा संपलेला आहे, म्हणजे इथला रिझर्वेशनचा कोटा कॅन्सल केलेला आहे, हे पण ह्या आमदारांना माहिती नाही आहे. वैभववाडी तालुक्यातील सर्व जनता होरपळलेली आहे. त्यांना कणकवलीचा कोटा किंवा सिंधुदुर्गातल्या कोट्यावरती अवलंबून राहावं लागतं आहे. वैभववाडीतल्या स्थानकाचा कोटा का बंद केला ह्याचं उत्तर आमदार नितेश राणे यांनी देणं गरजेचं आहे. वैभववाडीचा कोट्यासाठी आम्ही पुढे जाऊन रेल्वे प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. वैभववाडीचा कोटा सुरू झाला पाहिजे ही शिवसेनेची भावना आहे आणि ह्याच ही भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. मी पहिल्याच वेळी घेराव घातलेला होता, त्यावेळी जो अधिकारी होते, अधिकारी वर्ग कारण सांगून आम त्या ठिकाणावरून पलायन केलं होतं त्या अधिकाऱ्यांनी. परत एकदा आम्ही पुढच्या आठवड्यात त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आमचे सर्व पदाधिकारी असतील, कारण त्या ठिकाणी आम्ही तुम तुम सर्वच पत्रकार त्या ठिकाणी होते. पी डब्ल्यूच्या आम्ही ऑफिसमध्ये गेलो असताना त्या ठिकाणी त्यांचा एक्झिक्युटिव्ह एक असेल, कोण होते, जोशी म्हणून होते, ते त्या ठिकाणी नव्हते.
Joshi Joshi तो नव्हते.
आम्ही त्यांना कल्पना दिलेली होती की तुम्ही या ठिकाणी उपलब्ध राहा, आम्ही सर्व शिष्टमंडळ घेऊन त्या ठिकाणी येतो आहे, पण त्या ठिकाणी ते उपलब्ध राहिले नाही आहेत. पण ज्या ज्या प्रकारे एखाद्या राणे समर्थक ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम पी डब्ल्यू डी अधिकारी करतायत त्या अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय नक्की राहणार नाही. येत्या काळात ज्या ज्या आमचे पदाधिकारी असतील आम्ही असू त्या ठिकाणी जाऊ, नक्की जाब विचारू.
जो काय अहवाल तुम्ही त्या कॉन्क्रीटच्या भिंतीवर म्हणजे भुईबावड्यातली जी भिंत कोसळली त्यावरती तुम्ही अहवाल मागवलेला आहे, दिलेला आहे आणि काम कसं चांगलं झालेलं आहे ह्या ठिकाणी त्या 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 अहवालात दिलेलं आहे. भिंत कोसळून सुद्धा काम चांगलं झालं आहे हा अहवाल त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे ह्या अहवालाविरोधात आम्ही नक्की जाब त्यांना परत एकदा विचारू. विधानसभेचे उमेदवार ठरवण्याची सर्वस्वी जबाबदारी असेल, सर्व शब्द सर्वस्वी शब्द असेल तो उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा असेल. जे कोण उद्धवजी या ठिकाणी उमेदवार देतील त्याचा प्रचार करणं सर्वांनाच आम्हाला शिवसैनिकांना क्रमप्राप्त असेल आणि जो कोण उमेदवार देत देतील आम्ही फक्त एवढंच मिशन घेऊन चाललेलो आहे की ह्या विधानसभेवरती भगवा फडकवण्याचं जे मिशन आम्हाला उद्धवजींनी दिलेलं आहे, भगवा सप्ताहाच्या निमित्ताने आम्ही हे मिशन घेऊन पुढे जात आहोत. आम्ही सुद्धा गाव दौरे पूर्ण करून, गाव ठिकाणच्या दौरे पूर्ण करून त्या ठिकाणी गावची एक प्रचार कमिटी नेमून.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.